नमस्कार. अ, आपण पुरंदर पुरंदर जिल्हा अ, निवडणूक कार्यक्रम जिल्हा परिषद पंचायत समिती जी आहे निवडणूक, त्या संदर्भात आपण बोलतोय. ताल आपल्या तालुक्यामध्ये, पुरंदर तालुक्यामध्ये एकूण चार गट व आठ गण आहेत. अ, आणि हा कार्यक्रम आहे नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याचा अ, जे दिनांक आहे ते सोळा जानेवारी ते एकवीस जानेवारी या कालावधीत नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यात येईल. अ, तसेच नामनिर्देशन पत्र देण्याचा कालावधी म्हणजे नामनिर्देशन पत्र अवेलेबल होईल ते सोळा ते एकवीस, एकवीस तारखेला अ, सकाळी अकरा ते दुपारी दोन पर्यंत असणार आहे तो. अ, तसेच नामनिर्देशन पत्राची छाननी ही बावीस तारखेला आहे. अ, तसेच वैधरित्या नामनिर्देशन झालेल्या उमेदवाराची यादी प्रसिद्ध बावीस तारखेलाच होणार आहे. उमेदवारी मागे घेण्याचा जो दिनांक आहे ते तेवीस जानेवारी ते सत्तावीस जानेवारी पर्यंत आहे. अ, तसेच निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराची यादी प्रसिद्ध करणे हे सत्तावीस जानेवारीला करणार आहोत. तसेच मतदानाची यादी, मतदानाची तारीख ही पाच फेब्रुवारीला आहे. मतमोजणी तारीख ही सात फेब्रुवारीला असेल व निवडून आलेल्या सदस्यांची नावे शासन राजपत्रावर प्रसिद्ध करण्यात हे दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत आहे. आणि अ, आपल्या इथे पुरंदरला अ, जे नॉमिनेशन फॉर्म असतील, नामनिर्देशन पत्र अ, स्वीकारणे व वाटणे याच्यासाठी अ, तहसील कार्यालय पुरंदर प्रशासकीय बिल्डिंग येथे नॉमिनेशन फॉर्म मिळतील पण आणि अ, हे जे आहेत अ, स्वीकारले पण इथेच जातील. आर ओ ऑफिस हे तहसील कार्यालय असणार आहे. तसेच मतमोजणीसाठी आपल्याला खाली अ, जे ग्राउंडला आहे पार्किंग एरिया, तर इथे मतमोजणी केली जाईल आणि तिथेच अ, निकाल जाहीर होईल. धन्यवाद.
नवीन मतदारांसाठी आपण काय आव्हान करणार आहे का?
आणि नवीन मतदारांसाठी अ, मला हेच सांगाल, अ, आपलं इलेक्शन हे आपल्या देशासाठी ही खूप अभिमानाची गोष्ट आहे की आपण मतदान करू. सगळ्यात मोठी लोकशाही ही भारताची आहे आणि अ, या लोकशाहीत अ, आपला एक अ, आपला एक एक आपलं मतदान हे खूप मॅटर करतं. कुठल्या उमेदवाराला आपल्याला निवडून द्यायचं आहे, मग त्याच्यानुसार आपल्याला अ, जर चांगला उमेदवार निवडून द्यायचा असेल तर प्रत्येकाने मतदान करावं व नवीन मुलांना किंवा नवीन मतदार असतील यांना मी आव्हानित करते की जास्तीत जास्त अ, तुम्ही मतदान करा आणि त्या दिवशी अ, तुम्ही मतदानासाठी अ, सर्वांना आपल्या कुटुंबाला पण प्रोत्साहित करा व स्वतः मोठ्या संख्येने आपले फ्रेंड्स असतील, फ्रेंड सर्कलमध्ये असेल तर सगळ्यांना एकत्र येऊन मतदान करा व सोशल मीडियावरती पण आपले फोटोज टाका. याच्याने तुम्हाला बघून इतर लोकही अ, त्या दिवशी अ, प्रेरित होतील की आपल्याला मतदान करायचं आहे. आणि तसंच आता जी निवडणूक कार्यक्रम जाहीर झालेला आहे तर आदर्श आचारसंहिता आपल्या तालुक्यात तसेच आपल्या जिल्ह्यात फॉलो होईल ही मी अपेक्षा करते. सर्व उमेदवार तसेच पक्षाचे जे काम करतात तसेच सर्व जनतेने आदर्श आचारसंहिता फॉलो होईल, पाळली जाईल याकडे पूर्ण लक्ष द्यावं. आपल्या ग्रामीण पातळीवरती प्रत्येकाने आदर्श आचारसंहितेचं पालन करावं ही अपेक्षा करते व आवाहन करते की सर्वांनी पूर्ण प्रकारे म्हणजे कोणत्याही प्रकारचं उल्लंघन होणार नाही आणि आम्हाला त्यावरती कुठलीही कारवाई करत म्हणजे करण्याचं हे मिळणार नाही याचं सगळ्यांनी लक्ष ठेवावं.
उमेदवाराच्या खर्चाच्या मर्यादेसंदर्भात काय लिमिट असेल? नऊ लाख.
उमेदवार चा खर्च आहे ते जिल्हा परिषदेसाठी नऊ लाख आहे व पंचायत समितीसाठी सहा लाख आहे.
ठीक, ओके. जास्त लोकांनी अ, मतदान करावं म्हणून आपण शासनाच्या वतीने काही वेगवेगळे उपक्रम राबवणार आहे का काय त्या दिवशी, म्हणजे असे लोकांना मतदारांना प्रेरित करण्यासाठी काय आहे का?
हो, नक्कीच. याच्यासाठी आपण स्वीप ऍक्टिव्हिटी आपल्या सुरू आहेत आणि आपण कंटिन्यू त्या सुरू ठेवणार आहोत. याच्यात प्रत्येक ग्रामीण स्तरावरती आपण मतदान केंद्र आहे किंवा तिकडे म्हणजे ग्रामीण पातळीवरती प्रत्येक ग्रामपंचायतीच्या इथे मोठ्या प्रमाणावर स्वीप ऍक्टिव्हिटीज करणार आहोत. म्हणजे
किती बूथ असणार आहेत आपले?
दोनशे पस्तीस.
टोटल दोनशे पस्तीस आपले बूथ आहेत.
आता दिव्यांग मत
पण पुरुष मतदार आपल्याकडे जवळजवळ पंच्याण्णव हजार दोनशे एकाहत्तर आहेत, स्त्री मतदार चौऱ्याण्णव हजार एकशे एकोणतीस आहेत व इतर तीन आहेत. एकूण एक लाख एकोणनव्वद हजार चारशे तीन मतदार आपल्याकडे मतदान करतील.
दिव्यांग मतदार असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील यांच्यासाठी आपण लोकसभेच्या वेळी एक आ- अगोदर मतदानाची काय ते व्यवस्था केली होती, अशा प्रकारची यावर्षी काय व्यवस्था आहे का या निवडणुकीत काय प्रक्रिया?
नाही.
नाही, पण आपण एक काम करू शकतो की व्हीलचेअर आपण प्रोव्हाइड केलेले आहेत की दिव्यांग असतील किंवा वृद्ध असतील तर त्यांना आपण व्हीलचेअर प्रोव्हाइड करून आपण त्यांना परत इतर पण आपले जे व्हॉलेंटियर असतील यंगस्टर ते आपण ठेवणार आहोत की त्यांना मदत करतील.
गरो हं, हं, हं.